घ्यायचं आहे. गरम, तिखट, कडक दोन चार दिवस अवॉइड करायचं आहे. मऊ गोष्ट, साधं गोष्ट खायचं, ते पण त्या बाजूला. आज उद्या तितकं थंड खाल्लं तितकं चांगलं. आईस्क्रीम, थंड ज्यूस, थंड पाणी, दही, ताक, नारळ पाणी हे सगळं गोष्ट. आणि कोल्ड्रिंक वगैरे नाही, हे सगळं गोष्ट ठीक आहे. आणि बाहेरून बर्फाने शेक, तितकं सूज कमी येईल, तितकं ब्लिडिंग कमी होईल. ठीक आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, आज उद्या जोरात थुकायचा नाही दोन दिवस. ठीक आहे.
काय काय?
हा, सगळं गिळा आतमध्ये, थुकायचं नाही. ठीक आहे. दोन दिवसानंतर आज उद्या परवापासून हलकं कोमट पाण्यामध्ये मीठ टाकून गुळण्या करायचं आहे. तीन ते चार वेळा दिवसामध्ये करायचं आहे. पुढे पाच ते सात दिवसासाठी करत राहायचं आहे मिठाच्या पाण्याच्या गुळण्या. ठीक आहे. त्यांनी सूज लवकरात, थोडा सूज येऊ शकते आणि ते मिठाच्या पाण्याच्या गुळण्यामध्ये लवकरात लवकर जाईल. ठीक आहे. टाके सात दिवसानंतर येऊन काढून घ्यायचं आहे. काय व्यसन असेल, स्मोकिंग, ड्रिंकिंग वगैरे, तर पंधरा दिवस बिलकुल करायचा नाही. आणि तिकडचा एक्स्ट्रा केअर घ्यायचा आहे. एक माउथवॉश पण देऊन देतो, ते पण दोन दिवसानंतर तुम्हाला गार्गल्स करायचं आहे त्या माउथवॉशने. आज आणि उद्या नाही. ब्रश करू शकता उद्या. तिकडे हलक्या हाताने करा, बाकीच्या ठिकाणी स्वच्छता ठेवा, नाहीतर तिकडे इन्फेक्शन होईल. ब्रश करताना पण मात्र जास्त जोरात थुकायचा नाही, हळू थुका किंवा वाकून पाण्याने धुवून घ्या. स्ट्रॉ वगैरेचा वापर करायचा नाही, जे पण खायचं डिरेक्टली किंवा चमच्याने. ठीक आहे. थोडा दोन तीन दिवस त्रास असेल, पण हळूहळू ते कमी होत चालणार. थोडा सूज येऊ शकतं, थोडा तोंड उघडण्यामध्ये त्रास होऊ शकतं, पण ते हळूहळू सगळं कमी होणार. ठीक आहे. व्यवस्थित औषध पाच दिवसाचा कोर्स घ्यायचा आहे. ठीक.